तुमच्या गाडीचा धक्का त्यांना आणि धनंजय देशमुख यांना लागला आणि त्याचमुळे हा संपूर्ण वाद घेतला तुम्ही तिथे शिवी केली हे व्हिडीओ मध्ये दिसून येत आहे शिव्या हा दिले नेमकं प्रकरण काय गोपी त्यांचा असा आरोप आहे की तुम्ही दरवाजा फिल्मी स्टाईंग धक्काला अरे मला त्याला काय होते गाडीच्या आडव यायचं नाही <laughs> गाडी आडवा आल्यानंतर काय होणार असा संख्या वाढेलमध्ये दोन दिवसापूर्वी तुम्ही अर्बन किंवा म्हणून त्यांचा उल्लेख केला होता असं अरे नक्षलच्या बद्दलचं जे बिल आलंय त्याच्यावरती मी भूमिका मांडत होते त्यामुळे त्यांना काय टेन्शन घ्यायची गरज नाही तो नक्षलवादी आहे नक्षल का त्यामुळं काहीच चिंता करू नका त्याला विचारा का काय काय झालं कसली कारवाई <कराथा> कर बना काय करायचं मी काय झालं फक्त शिवेगाळ केली असं म्हणते ना ठीक आहे बघू बघा ना व्हिडिओ